तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये स्वागत आहे सर्व शेतकरी मित्रांना नमस्कार. तर आपण आज आलो आहे शेतामध्ये, कारण की उद्या आपलं बैलपोळा आहे, म्हणून आपल्याला आजच आपण गवत कापून ठेवणार आहे, जेणेकरून त्यांना आपण उद्याचा दिवस घरी राहणार आहे. जेणेकरून त्यांना कसं आहे, आपण गवत कापून आणि परत तयारी तर त्यांची उद्या बैलपोळा निमित्तानं आपण त्यांना सगळी तयारी उद्या पूर्ण दिवस आपण त्यांना चारा वगैरे खाऊन आणि पूर्ण तयारी करायला आपण उद्या घरी जाणार आहे. आणि सगळे बैलपोळा निमित्तानं सगळं आपलं घरचे जे असतात ते सगळे असतात आणि सगळ्यांना आपण बैलपोळा निमित्तानं सगळ्यांना मनापासून शुभेच्छा सर्व शेतकरी बांधवांना. आणि आपण तयारी सुरुवात केलेली आहे आजपासून, जेणेकरून आपल्याला बैलांना चारा उद्या उद्या कापायची गरज नाही आपल्याला, म्हणून आपण आजच चारा सर्व कापून ठेवणार आहे, जेणेकरून आपल्याला उद्या चारा कापायची गरज पडणार नाही. कारण आज आपण कापून ठेवणार आहे आणि कापून आपण इथून बांधून बैलगाडा आणलेला आहे, त्या बैलगाड्यामध्ये टाकून आपण घरी घेऊन जाणार आहे आणि घरी व्यवस्थित गोठ्यामध्ये ठेवून देणार आहे. आज पण खाऊ घालू, उद्या पण खाऊ घालणार आहे, ते विषय नाही, पण आपलं जे तयारी आहे ते आपल्याला पहिलेच करून ठेवावं लागणार आहे, जेणेकरून आपल्या बैलांना चाराची कमी व्हायला नाही पाहिजे. म्हणून उद्या आपण त्यांना भरपूर चारा कापून ठेवणार आहे आणि कापून घेऊन घरी घेऊन जाणार आहे, जेणेकरून आपण त्यांना खायला दिवसभर आपण खाऊ घालू आणि नंतर मग आपले जे असेल ते बैलपोळ्याची तयारी नेहमीप्रमाणे करणारच आहोत. तर म्हणून आपण आज लवकरात लवकर चारा कापून घरी जायची तयारीमध्ये आहे. आणि पाणी पावसाचं वातावरण दिसत आहे, म्हणून कोरडं कोरडं चारा घरी जायला पाहिजे. ओलं झालं ते ते चारा कसं आहे बैल खात नाही तसं, म्हणून आपण त्यांची काळजी घ्यायला पाहिजे. म्हणून आपण ते उद्या बैलपोळ्याच्या निमित्तानं सर्व शेतकरी पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा सर्व शेतकरी बांधवांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून बैलपोळ्याच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा. पण मित्रांनो, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला मग टाटा बाय बाय. तर आता आपण सुरुवात केलेली आहे बैल साठी चारा कापायला. तर आपण चारा कापून आता परत आपल्याला भरपूर चारा कापायचा आहे आज, म्हणून आपण आता तयारीला लागलेलो आहे असं समजून घ्या. चला मग मित्रांनो, टाटा बाय बाय.